बारामतीमध्ये काय होणार, अजित पवारांना किती जागा मिळणार अशी चर्चा सुरू असताना दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीने जोरदार यश मिळवलं आहे. अजित पवार महाराष्ट्रात लोकसभेच्या चार जागा लढले होते. चार जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकालही आहे. त्याआधी आलेल्या एक्झिट पोलमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला विशेष यश मिळणार नाही असाच अंदाज वर्तवण्यात आलाय. पण त्याआधी दोन जून रोजी दोन राज्यातील विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर करण्यात आलेत. त्यात अजित पवारांचे तीन आमदार निवडून आलेत. अरुणाचल प्रदेशात विधानसभेच्या साठ जागांसाठी निवडणूक पार पडली होती. लोकसभा निवडणुकीसोबतच ही निवडणूक झाली होती. त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावर एकूण चौदा उमेदवार निवडणूक लढवत होते. त्यापैकी विशेष म्हणजे महाराष्ट्रात भाजपसोबत युतीत असलेली राष्ट्रवादी मात्र अरुणाचल प्रदेशात स्वतंत्र निवडणूक लढवत होती. या चौदापैकी राष्ट्रवादीचे तीन उमेदवार निवडून आले आहेत. अरुणाचल प्रदेशात साठपैकी सेहेचाळीस जागा जिंकत भाजपची पुन्हा सत्ता तिथे आली आहे. तिथेच राष्ट्रवादी काँग्रेस तीन जागा जिंकत तिसरा मोठा पक्ष म्हणून समोर आला. एन पी पीने पाच जागा जिंकल्या आहेत. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे नऊ उमेदवार हे तिथे दुसऱ्या क्रमांकावर होते. त्यापैकी अनेक जण हे अगदी थोड्या मतांनी पराभूत झाले आहेत, नाहीतर हा आकडा आणखीन वाढला असता. राष्ट्रवादी काँग्रेसने चौदा जागांवर निवडणूक लढवत एकूण चौसष्ट हजार मतं मिळवली आहेत, जी राज्यात दहा पूर्णांक सेहेचाळीस टक्के मानली जात आहेत. अशा प्रकारे अरुणाचल प्रदेशात राष्ट्रवादी काँग्रेस हा एक प्रमुख पक्ष म्हणून समोर आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे याचुली मतदारसंघातून टोको तातुंग, लेकांग मतदारसंघातून लिखा सोनी आणि बोरडुमसा दिऊ मतदारसंघातून निख कामी हे उमेदवार विजयी झाले आहेत. तिघांनीही भाजप उमेदवाराचा पराभव करत विजय मिळवला हे विशेष. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला महाराष्ट्राबाहेर मिळालेलं हे घवघवीत यश मानलं जात आहे. आता लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला किती यश मिळतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अरुणाचल प्रदेशात राष्ट्रवादी काँग्रेस भाजपसोबत सत्तेत सहभागी होते का त्याकडेही लक्ष असणार आहे. भाजप पुन्हा पेमा खांडूंना मुख्यमंत्री करतं की नवीन चेहरा येतो त्याकडे देखील देशाचं लक्ष असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडे राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता होती, पण काही वर्षांपूर्वी इतर राज्यात पुरेसं प्रतिनिधित्व नसल्यामुळे त्यांची ती राष्ट्रीय मान्यता रद्द करण्यात आली होती. आता पुन्हा त्यांना राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळवण्यासाठी अरुणाचल प्रदेशात मिळालेलं हे यश फार कामी येणार आहे. अजित पवारांना पुन्हा ती राष्ट्रीय मान्यता मिळवण्यात यश येतं का ते पाहणं महत्त्वाचं असणारच आहे. पण त्याआधी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात चारपैकी अजितदादा किती जागा जिंकतात, बारामतीची जागा ते जिंकतात का त्याकडेही सर्वांचं लक्ष असणार आहे. आणि जर अजित पवारांना यात अपयश येतं तर मात्र राज्यातली काही समीकरणं बदलतात का त्याकडे देखील सर्वांचं लक्ष असणार आहे. बरं, अरुणाचल प्रदेशात राष्ट्रवादीला मिळालेलं हे यश याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.